ही वन साईड मोबाईल पाऊच. ठीक आहे, ही पण एक छान आहे, कपड्यावाला पण आहे. जूटची बॅग आलेली आहे आपल्याकडे. पर्स पण माझ्याकडे भरपूर स्टॉक आलेला आहे आता. हे बघा या टाईपचा, ही पण पर्स फार विकली जाते आपल्याकडे. हे बघा, फार छान कपडा आहे. हां, ही पण दाखव. हे बघा, आणि याच्यात कलर पण छान छान आलेले आहे. आणि ही फक्त हे बघा इकडे छोटे छोटे पाऊच आणि भरपूर पॉप्युलर पर्स आहे ही, भरपूर जणांना आवडते आणि कोणाला गिफ्ट पण देऊ शकता. आता ऑफर आहे याची ना आमच्याकडे तीन संक्रांतीपर्यंत फक्त पन्नास रुपयाला येईल. कोणी जर जास्त जर घेतलं तर आणखीन थोडा रेटमध्ये फरक पडेल. आणि याच्यामध्ये प्रिंटवाली पण आलेली आहे, ही अशी प्रिंटवाली, हे बघा ही अशी. ठीक आहे, ही साठ रुपयाला येईल. ओके, ही पण फार छान आहे आणि एकदम छान प्रिंट आहे. ओके, क्वालिटी फिनिशिंग आवडणार म्हणजे आवडणारच. कप्पे पण छान छान आहे. ओके, सध्या स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे आणि हा पण माल ना माझ्याकडे फार लवकर संपणार आहे, कारण की किंमत आपण फार अशी देतोय की जेणेकरून हा फार लवकर संपलाच पाहिजे. ठीक आहे, मग ही एक आहे, ही पण एक पन्नास रुपयाला आहे. ही पण एक फार छान पर्स आहे, याच्यामध्ये भरपूर कप्पे असतात. हे बघा, ही असं आहे, खालून कप्पा इकडून कप्पा आणि मोबाईल पण तुम्हाला ठेवता येईल आरामशीर. आणि पर्स एकदम सॉफ्ट आहे, मऊ आहे, एकदम छान पर्स आहे. ही पण तुम्हाला पन्नास रुपयालाच मिळणार आहे. आणि याच्यामध्ये पण छान छान कलर्स आहे. एका पॅकेटमध्ये बारा पीस येतात. ठीक आहे, ही वन साईडची पर्स, ही पण माहिती असेल, ही साठ साठ रुपयाला माझ्याकडे आहे, फक्त साठ रुपयामध्ये मिळणार आहे माझ्याकडे वन साईडची पर्स. मोबाईल पर्स जर कोणाला पाहिजे ना, मार्केटमध्ये शंभर रुपयाला मिळेल. ही वन साईड मोबाईल पाऊच. ठीक आहे, ही पण एक छान आहे, कपड्यावाला पण आहे. जूटची बॅग आलेली आहे आपल्याकडे. हे जूटची बॅग बी खोलते का ना, हे पण एक छान आहे, भरपूर चालली होती मागच्या वेळेस पण आणली होती आपण, फार लवकर संपली होती ही. खोला. हां, हे बघा, ही या टाईपमध्ये, त्याला बन पण फार छान आहे, क्वालिटी पण फार छान आहे आणि कलर पण फार छान आहे याच्यामध्ये. ठीक आहे, हे बघा, आजकाल कॅरी बॅग पिशव्या मिळत नसल्यामुळे ही पण एक छान आहे. आणि ही फक्त ना माझ्याकडे माहिती किती ऐंशी रुपये मार्केट प्राईस आहे. कलर पण छान छान आलेले, ऑरेंज पण कलर आहे, रेड पण कलर आहे. ठीक आहे, हे चार कलर आहे माझ्याकडे अवेलेबल. आणि ही छोटी हँड पर्स, याचा पण ग्रुपमध्ये फोटो टाकलेला आहे. दीडशेच्या खाली कोणीच नाही देणार, दीडशे दोनशे रुपये माझ्याकडून एकशे वीस रुपयामध्ये घेऊन जा. हे बघा, असा बेल्ट पाहिजे, असा पण बेल्ट आहे एकशे वीस, स्वतः पण वापरू शकता आणि कोणाला जर गिफ्ट द्यायचं राहिलं तर गिफ्ट पण देऊ शकता. ठीक आहे, ही एक आहे वन साईडवाली पर्स, ही पण एक फार छान आहे. ही पण एक आहे मोठा बेल्टची आहे, वन साईड आहे, फक्त ना फक्त ऐंशी रुपयामध्ये, एकदम होलसेल किमतीमध्ये मिळणार आहे, फक्त ना फक्त ऐंशी रुपयामध्ये. ही पण तुम्हाला ऐंशी रुपयाला मिळणार आहे. बघा, ही पण एक पर्स आहे, फक्त ना फक्त ऐंशी रुपयामध्ये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
हिचा सिक्स्टी फाय रुपीजचा सांगितलेलाच आहे. आता ही पण एक पर्स आलेली आहे, ही तर मोबाईल पर्स आहे. ही अशी मोठी पर्स आहे, एकदम छान वन साईडची आहे. ठीक आहे, कलर पण फार छान छान आहे. ठीक आहे, जर कोणाला पर्स वगैरे लागलं किंवा हे लागलं ते पण आहे. लेसचा व्हिडिओ जर पाहिला असेल तुम्ही, लेस पण आलेली आहे. फक्त नॉटचा बंडल आहे माझ्याकडे बारा रुपयाला, फक्त बारा रुपयामध्ये पूर्ण बंडल नॉटचा. लेस जर घेतली तर पस्तीस पस्तीस रुपयाला बंडल आहे अख्खे, पस्तीस पस्तीस रुपयाला बंडल आहे. ठीक आहे, तर या टाईपचे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्याकडे हे पण एक नवीन पर्स आलेली आहे, छोटी आहे, मिनी आहे, वन साईडचा आहे आणि कपडा याचा एकदम छान आहे, एकदम मऊ मऊ. ठीक आहे, कलर पण छान छान आलेले आहे आणि कप्पे पण छान आहे, चैन पण छान आहे त्याची, मोठा पण बेल्ट येतो याला. आणि माझ्याकडे फक्त दोनशे रुपयाला मिळणार आहे. ठीक आहे, छोटी हँडलिंग पर्स, क्वालिटी एकदम छान, मोठा बेल्ट तीन आहे, फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये मिळेल. या टाईपचं एक मंगळसूत्र आलेलं आहे आज नवीन, हे बघा फार छान आहे. लग्नाचा सीझन चालू आहे म्हणून असं काहीतरी आकर्षक पॅन्डल पण एकदम छान आहे. हे बघा पॅन्डल घालून दाखव गळ्यात, हे बघा या टाईपमध्ये. ओके, छत्तीस इंचीची साईज आहे आणि किंमत सांगू, साडेपाचशे किंमत आहे, तीनशे वीस रुपयाला येईल. मंगळसूत्र फार भारी आहे, आवडणार म्हणजे आवडणारच. आणि कोणाला जर या टाईपचे पॅन्डल जर लागले ना, हे मोत्यांचे फार सध्या फार ट्रेंडमध्ये आहे. हे बघा हे ट्रेंड ट्रेंडिंग पॅन्डल, हा पॅन्डल फक्त पन्नास रुपयाला येईल, पन्नास रुपयाला येईल. आणि हा पण हा कानातल्यासह आहे, हा नव्वद रुपयाला येईल कानातल्यासह. त्याच्यामध्ये कलर पण छान छान आलेले आहे, मिक्स पाहिजे तर मिक्स पण आहे.
काका ब्लॅक.